आपलं पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर, आपला महाराष्ट्र हा फिरायचा आहे. त्याच्यामुळे इथल्या माझ्या आया बहिणींनी, इथल्या माझ्या तरुण तरुणींनी, इथल्या माझ्या वडीलधाऱ्यांनी ती पण जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडायची. हे कुणाच्या घरचं काम नाहीये, हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. त्या कामामध्ये कुठं अजिबात कमी पडता कामा नये. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारधारा आपण पुढे घेऊन जात असताना त्यांच्या घटनेला आणि त्यांच्या संविधानाला जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत कुणी धक्का लावणार नाही. मी तर सगळ्या महाराष्ट्राला सांगितलंय, चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आहेत तोपर्यंत संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही जो वादा करतो तो वादा पुराच करतो, हे पण आपण सगळ्यांना माहिती आहे. आणि असं असताना आपण गरिबांना एक चांगली त्यांची परिस्थिती निर्माण करायची आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आहेत. माझ्या बहिणींनी, माझ्या मातांनी, माझ्या मुलींनी त्याच्याकडं त्या नजरेने बघावं. कुणी गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ठासून सांगा, तुम्ही काही.